कुरुंदवाड नगरपालिका निवडणुकीत राजर्षी शाहू विकास आघाडीच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार माजी नगराध्यक्षा मनिषा उदय डांगे असल्याची घोषणा आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केली आहे. त्यामुळे या निवडणुकीत फुटाफुटीच्या चर्चेला तसेच नाराजीच्या सुराला पूर्णविराम मिळाला आहे. येथील पांगे हॉलमध्ये महायुती घटक पक्ष राजर्षी शाहू आघाडीची बैठक संपन्न झाली. यावेळी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी आमदार उल्हास पाटील, ज्येष्ठ नेते रामचंद्र डांगे, भाजप नेते अनिल उर्फ सावकार मादनाईक, मिलिंद भिडे, मिलिंद साखरपे आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी जवाहर पाटील यांची नाराजी दूर करत सदर राजकारण पलीकडे आमचे जीवाभावाचं नातं आहे, त्यामुळे एकाला संधी द्यावी लागणार आहे, त्यामुळे मनीषा उदय डांगे हे उमेदवार आहेत, त्यांच्या पाठीशी एक संघ राहूया.
मी मगाशी सांगितलं की अनेक लोकांनी या ठिकाणी उल्लेख केला, जवाहर पाटलांनी बी आपलं या ठिकाणी मनोगत व्यक्त केलं. काही लोकांच्या भावना अशा होत्या की सातत्यानं काही आमच्या आमच्यामध्ये कुठं काय लावायला येतं की काय, अशा पद्धतीची भूमिका सुद्धा काही लोकांनी करण्याचा प्रयत्न केला. मी एक सांगतो, ज्यावेळा यड्रावकर गटामध्ये जवाहर पाटील असतील किंवा आमचे सगळेच सहकारी ज्यावेळा आम्ही काम करतो त्यावेळा नेता आणि कार्यकर्ता असा आम्ही कधी फरक ठेवत नसतो. ज्यावेळा नेता सांगतो तोच कार्यकर्ता असा ऐकतो आणि कार्यकर्ता सांगतो तेच नेता ऐकतो. त्यामुळं आमचे संबंध कुठं त्या नगरसेवकापुरतं, कुठं त्या नगराध्यक्षाच्या पुरतं, त्याच्या पलीकडचं जीवाभावाचे ज्यावेळा कार्यकर्ते आपण जपतो त्यावेळा कुठल्याही पद्धतीच्या कसल्याही अडचणी येत नाही. त्या नगराध्यक्षपदापेक्षा आमची जी एकमेकाच्या जिव्हाळ्याची कार्यकर्त्याची नाती, कार्यकर्ता आणि नेत्याच्या मधलं जे नातं जे तयार झालंय हे नातं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळं जवाहर पाटलांनी सुद्धा निर्णय घेतला की तुम्ही सांगशील त्याबरोबर आम्ही राहील. त्याबद्दल मनापासून मी जवाहर पाटलांचं आणि सगळ्या सहकाऱ्यांचं सुद्धा मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. निश्चितपणे आपण सुद्धा पात्र नाही अशा पद्धतीची परिस्थिती नाही, पण एकच उमेदवार आपल्याला अध्यक्षपदाला उभा करायला लागतो. त्यामुळं आदरणीय मनीषाताई डांगेंना आपण या ठिकाणी उभा करायचा निर्णय घेतला आणि जवाहर पाटलांनी त्यांना पाठिंबा या ठिकाणी, त्यामुळं आपण सगळ्यांनी इथनं पुढच्या काळामध्ये किंतु परंतु कुठला
यावेळी तात्या डांगे यांनी सर्वांचे आभार मानत सर्वांना सोबत घेऊन काम करेन असं सांगितले.
कार्यकर्ता नेता या कुरुंदवाडचा नेता म्हटलं तर चालेल. जवाहर पाटलाने एवढी आपली उमेदवारी आपल्या आपल्या मिशेलला घेऊन फिरला असताना सुद्धा आमदार साहेबांच्या या विचाराला सहमती देऊन त्या सगळ्यांच्या सहमतीनं त्यांनी या ठिकाणी आमच्या सोनबाईला उमेदवारी दिल्याबद्दल त्याबद्दल जवाहर पाटलाचं सुद्धा मी मनपूर्वक आभार मानतोय. स्टेजवरील सर्व मान्यवर आणि समोर बसलेल्या माझ्या कुरुंदवाडातील सर्व मातबर बंधूंनो, आज या ठिकाणी तुम्ही जे आम्हाला उमेदवार दिले त्या उमेदवारांचे आम्ही त्याचे पा काटेकोरपणानं सेवा करू. पाच वर्ष या नगरीची सेवा करण्यासाठी संधी निश्चित मिळणार आहे. गेल्या सहा इलेक्शन लढवल्यानंतर मादनाईक साहेब, ही आजची जी आम्ही जे कार्यकर्ते बघतोय हे मातबर कार्यकर्त्याची अशी मिटिंग कधीच पहिल्यांदा होत नव्हती. आणि आमदार साहेबांनी एक नवीन पायंडा पाडून तीन नगरपालिकेमध्ये आपण स्वतः स्वतः येऊन ते जबाबदारी स्वीकारली, स्वीकारायला लावली कार्यकर्त्यांना, तुम्ही त्या जबाबदारी त्यांच्यावर सोपवणार आहे. आणि येणाऱ्या जे नवीन वीस नगरसेवक आहेत त्या वीस नगरसेवकांना घेऊन आम्ही निश्चितपणे चांगल्या प्रकारे माझी सूनबाई काम करेल आणि आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे राहू. आता विकास कामाबद्दल आमदार साहेबांनी भरपूर बोललेलं. एक महत्वाचं असेल आपला आता पाणी पुरवठा, पाणी पुरवठा मागच्या वेळा मनीषा नगराच्या असतानाच व त्यावेळा आमच्या मित्र उल्हासदादा आमदार होते, त्या कार्यकर्ता झालेले पाणी पुरवठा आता परत मनीषाच नगराची येऊन त्याचा पूर्तता निश्चितपणे करतील एवढी तुम्हाला सगळ्यांना मनपूर्वक ग्वाही देतो. आमदार साहेबांच्या आता या सहकार्यानं आणि आमचे विद्यमान आमदार निश्चितपणे या शिरोळ तालुक्यातील जे जे समाज मंदिर आहेत त्या समाज मंदिराचे शिल्पकार म्हटलं तर चालेल. आजच जाहीर केला चंद्र साहेब आमच्या इथल्या विष्णू मंदिराला साहेबांनी दोन कोटी रुपये जाहीर केलं बेले साहेब. त्यासाठी आमदारांनी जे जे काम केले खरं म्हणजे त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे.
माजी आमदार उल्हास पाटील, अनिल सावकार मादनाईक, रमेश भुजुगडे, जवाहर पाटील, बाळासाहेब गायकवाड, चंद्रकांत जोग, मनीषा डांगे यावेळी महायुती तसेच शाहू आघाडीचे संभाव्य उमेदवार तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
अशाच अपडेटसाठी एस पी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.